निसर्गाचा आविष्कार, धार्मिकता, आध्यात्मिकता आणि त्याला असणारे ऐतिहासिक जोड असे पवित्र ठिकाण लाभलेल्या पाटण तालुक्यातील धारेश्वर दिवशी येथील प्रसिद्ध शिवशंभू मंदिर. सातारा जिल्ह्यातील पाटणच्या उत्तरेस 17 किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या कुशीत श्रीराम काळात खोदलेल्या गुहेत श्रीराम मंदिर व महादेवाचे हे तीर्थस्थान. निसर्गरम्य गुहेतून कोसळणाऱ्या धबधब्याखाली हे मंदिर आहे. मंदिरावरचा धबधबा आणि निसर्गरम्य पवित्र वातावरण पाहता भक्त असो किंवा पर्यटक त्यांना येथील धबधब्याखाली आंघोळीचा मोह आवरत नाही. त्यामुळे शक्यतो आंघोळ करूनच दर्शनाचा योग साधला जातो. श्रीराम व पांडव यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी दर 12 वर्षांनी त्र्यंबकेश्वर नाशिक येथील कुंभमेळ्यावेळी धारेश्वर धबधबा शिवशंभू महादेवाच्या पिंडीवरून भागीरथी दूधगंगा प्राप्त होते. श्रावण मासामध्ये येथे भाविकांची वर्दळ दिसून येते. धारेश्वर येथील यात्रा दिवाळीत असते. या यात्रेत काठेपालखी मिरवणूक ही वैशिष्ट्यपूर्ण मानली जाते. काठेपालखीवर लोखंडी टोकदार सळ्यांच्या काठावर मानकऱ्यांना झोपवून त्यांची मंदिर परिसरातून मिरवणूक काढली जाते. येथे भक्त व पर्यटकांसाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीने निवासाची सोय करण्यात आली आहे. तसेच येथील निसर्ग, पवनचक्क्या प्रकल्प, दूरदृष्टी टेकडी, घेरादातेगड, निवकणे तीर्थस्थान, देवघर ही जवळची धार्मिक व पर्यटन केंद्रे पाहता येतात. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा व आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तीर्थक्षेत्र आदिमठ संस्थान धारेश्वर, तालुका पाटण, जिल्हा सातारा हे 35 बाय 36 अशी भव्य गुंफेमध्ये असलेलं देवस्थान आहे. या ठिकाणी आदिलिंग धारेश्वर म्हणून स्वयंभू संजीवनी असं लिंग आहे. पूर्वी 3 पायऱ्या उतरून लिंगाचं दर्शन घ्यावं लागत असे, आता आपण 6 पायऱ्या चढून वरती जातो. म्हणजे पूर्वीपासून आतापर्यंत साधारण 3.5 ते 3.75 फूट अशी बाणाची उंची झालेली आहे. बाण जसं वाढत जाईल तसं त्याच्याभोवती साळुंखा बसवण्याची पद्धती आहे. आतापर्यंत एकावर एक 7 साळुंखा बसवण्यात आलेले आहेत. त्याच्या शेजारी गंगा गौरीयुक्त पिंड आहे, जी पाताळ गंगा संबोधली जाते. या पाताळ गंगेचा आणि कोल्हापूर रंकाळा तलावाचा संबंध सांगितला जातो. आता सध्या रंकाळा तलावातच गाळ भरपूर झाल्यामुळे त्याबद्दलचे संकेत स्पष्ट जरी दिसत नसले तरी या ठिकाणचे विधी विधिवत केले जातात आणि त्यांच्याशी याचा संबंध आहे. आपण हे जे पुढे तीन नंदी पाहतो आहोत, ते तीन नंदी आणि पिंड म्हणजे या ठिकाणी विराजमान असलेल्या, या गादीवर राहिलेल्या सर्व ब्रह्मचारी मठाधिपती महाराजांची समाधी आहे. आतापर्यंत 31 महाराज होऊन गेलेले आहेत आणि आता आम्ही बोलणारे 32वे महाराज आहोत. त्याच्या शेजारी आपल्याला 11 लिंग आणि 12व्या लिंगातून गुरुमूर्ती असं आहे. जसं शंकराने पार्वतीला अगं मी अर्धा आणि तू अर्धी आहेस असं दाखवलं, किंवा हरीला मी अर्धा आणि तू अर्धा असं हरिहर दर्शन घेतलं किंवा अर्धनारी नरेश्वर दर्शन दाखवलं, त्याच पद्धतीने मी गुरु सगुण रूपात वरती दिसलो तरी मी निर्गुण रूपातच लिंग रूपातच आहे, अशा प्रकारचं लिंगोद्भव स्वरूप या ठिकाणी श्री गुरूंचं आहे. मंदिरामध्ये आपण जेव्हा जातो त्यावेळेला त्याच्या पाठीमागे अपर्णा तप करीत वनी या न्यायाने पायामध्ये पादुका, हातात जपमाला आणि डाव्या हातामध्ये पिंडलिंग घेतलेली अशा प्रकारची आदिशक्ती आपल्याला पाहायला मिळते. त्याच्या शेजारीच लिंगोद्भव जगद्गुरू दारुकाचार्य पाहायला मिळतात. म्हणजे सगुण रूपात वरती गुरु आहे, दंडकमंडलू घेतलेला आहे आणि निर्गुण रूपामध्ये पिंड स्वरूप आहे. त्याच्या शेजारीच आपणाला गिरजा शोभे मांडेवरी हा संतांचा अभंग आपण ऐकतो. त्याच पद्धतीने परमेश्वराच्या डाव्या मांडीवर बसलेली पार्वती अशा प्रकारचं शिवपार्वती नंदी बघायला मिळते. त्याच्या शेजारीच नागराज आहे आणि त्याच्या पूर्वेला वीरभद्र भगवान आहे. अशा प्रकारे या ठिकाणी या देवता आहेत. हे मूळ रंभापुरी शाखेचा मठ असल्या कारणाने या ठिकाणी सोमेश्वर लिंगाची पूजा केली जाते. सोमेश्वराचं जलहारी ही पूर्वाभिमुखी अशा प्रकारची आहे. त्याचबरोबर आपण धारेश्वरचं लिंग पाहिलं, त्यातला मधला जो बाण आहे त्याच्यावरती पाणी सोडलं तर आरशात जशी आपली प्रतिमा दिसते त्याप्रमाणे दिसते. आणि बाजूचा साळुंखा ह्या आत्तापर्यंत 7 बसवलेल्या आहेत हे आपण ऐकलेलंच आहे. अशा प्रकारे हे स्वयंभू संजीवनी असं लिंग आहे. आपण पलीकडे गेल्यानंतर एक छोटंसं पाण्याचं कुंड पाहिलेलं आहे. सीतामाई त्या ठिकाणी आहेत आणि सप्त जलदेवता आहे. या ठिकाणची आख्या आहे रामनवमी दिवशी सकाळी आणि देवदीपावलीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध द्वितीयेला या ठिकाणी जलदेवता पूजन केलं जातं. ज्यांना संतती होत नाही अशा दाम्पत्यांकडून, विशेषतः त्या जी गृहिणी आहे तिच्याकडून पूजा करून घेतली जाते आणि त्यामध्ये मिळणाऱ्या वस्तूनुसार त्यांना संतान होणार किंवा नाही आणि काय होणार याबद्दलचं एक अनुमान केलं जातं. प्रतिवर्षी 30-40 महिला अशा प्रकारे येतात आणि त्यापैकी 17, 18 ते 24 पर्यंत महिलांना त्याची अनुभूती आलेली आहे. अनेक लोकांना आता हे जे वरते पाळणे दिसतात ते पाळणे सुद्धा आपणाला याचच प्रतीक सांगतात की ज्यांना संतान प्राप्त झालं त्यांनी हे पाळणे आणून दिलेले आहे. ज्या समोर आपण मूर्ती पाहतो आहोत यामध्ये जे डोकं आहे, जे राम लिहिलेलं आहे, लक्ष्मण लिहिलेलं आहे, पांडव लिहिलेलं आहे, हे सगळ्या देवदेवता ज्या आहेत यांनी या ठिकाणी येऊन आदिश्वर बाबा आणि वीरभद्र यांची पूजा केलेली आहे. आदिश्वर बाबांकडून अनुग्रह घेतलेले अशा प्रकारे प्रभू रामचंद्रांचं ही शिर आहे. त्या पाठीमागे जे पत्र्याची तीन पानं दिसतात आपणाला, त्या तांब्याच्या पानाच्या पाठीमागे हे जे पितळेचे पानं दिसत आहेत त्याच्या पाठीमागे ते पान वरचं उचललं तर आतमध्ये पिंड असलेलं पाहायला मिळेल. हे रघुनाथाच्या किंवा रामाच्या मस्तकावर लिंग आहे. या रामाच्या शिरामधूनच दुधासारखी गंगा येते. कपिला षष्टी योग जेव्हा जेव्हा येतो त्यावेळेला ही अवस्था आपल्याला भाद्रपद वद्य षष्टीला पाहायला मिळते. समोर जे छोटंसं कुंड आहे त्या कुंडामध्ये सुद्धा आपण पाहाल की या ठिकाणी समोर येणारं जे पाणी आहे हेच पाणी जेव्हा कपिला षष्टी येते त्यावेळेला आपल्याला पांढरं झालेलं पाहायला मिळतं. तेच पुढे गेलेलं आहे आणि त्या पाण्यामध्येच सप्तजलदेवतांच्या सानिध्यामध्ये ही पूजा करण्याची पद्धती आहे. याच गुफेमध्ये आपण पायऱ्या चढून पुढे गेलात की त्या ठिकाणी तुम्हाला एक आसन दिसतं, ते गुरूंचं आसन आहे आणि त्या आसना शेजारी छत्रपती शिवाजी महाराज भोसलेंचे दोन घरं झाली, एक सातारा आणि कोल्हापूर, दोन्ही राजे या ठिकाणी आसनस्थ होऊ शकतात, या ठिकाणी बसू शकतात. त्याचबरोबर या परिसरामध्ये चिकुर्डेकर देशमुख सरकार होऊन गेले. त्यानंतर अलीकडे पाटणकर सरकार या विभागाचे सरदार झालेले आहेत. आणि अशा प्रकारे या सरदार लोकांचं हे सिंहासन आणि त्याच्या बाजूला लाल रंगाचं आदिमठाध्यक्ष धारेश्वर महाराज असं लिहिलेलं आहे, ते या ठिकाणचे गुरुवर्यांचं सिंहासन आहे. त्या सिंहासनावर बसूनच गुरुवर्य उपदेश करत असतात. समोर जे आपण 11 लिंग आणि 12व्या लिंगातून गुरुमूर्ती उद्भव म्हणतोय, तिला गुरु गादी असं म्हटलं जातं. त्या गादीला आणि जे बटू नवीन बसवला जाईल त्या दोघांचं लग्न होतं. या ठिकाणचे सगळे मठाधिकारी हे ब्रह्मचारी आहेत. या ठिकाणी जंगम पुजारी असतात, ज्यांच्या गळ्यात लिंग आहे, त्यामुळे त्यांना पंचसूतक दोष नाही. देवाची केव्हाही पूजा केली तरी कुठल्याही प्रकारचा सूतक दोष राहू नये म्हणून अशा प्रकारे लिंग धारण करणाऱ्या पुजाऱ्यांची व्यवस्था या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्या सिंहासनाच्या पलीकडे अजून थोडं दोन पायऱ्या चढून गेलात की आतल्या बाजूला काशीलिंग, माफ करा, त्या ठिकाणी भ्रमरांबा आणि मल्लिकार्जुन लिंग पाहायला मिळतं. आणि आपण पूर्वेला खाली जात उत्तरेकडे गेलात की उत्तरेच्या बाजूला अजून आपल्याला आतमध्ये एक कोटीघर दिसतं. त्याच्या शेजारीच अन्नपूर्णा, काशीलिंग, कालभैरव, महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती या देवता पाहायला मिळतात. त्याच्याच आतल्या बाजूला एक गुप्त भुयार आहे. पूर्वीच्या काळामध्ये ध्यानधारणा करण्यासाठीची ती जागा होती. त्याच्या आतमध्ये जसं आपण महादेवाच्या पिंडीपासून इथंपर्यंत चालत आलो, एवढं अंतर आत गेल्यानंतर अजून व्यवस्थित बसता येईल अशी छोटीशी जागा आहे. आणि तिथूनही पुढे बरंच अंतर अशा प्रकारे ती गुफा आहे, परंतु ते भुयार बरंचसं पडझड झाल्यामुळे बुजलेलं आहे. अशा प्रकारे हा एकूण इथला भाग आहे. थोडंसं बाहेर गेलं की आपल्याला श्री हनुमंताचं मंदिर दिसतंय. मारुतीरायाच्या बाजूला देवी पाहायला मिळतात. तामजाई देवी आहे आणि वेगवेगळ्या वाघजाई देवी आहे, महाकाली देवी आहे, केदारनाथ आहे. त्याचबरोबर तिथे 3 कोटी लिंग आहे. या ठिकाणचे एक महत्त्वाची आख्या आहे की ज्यावेळेला सीतामाईनं पळवून नेलं त्यानंतर सगळा अनर्थ झाला, लंका जळून गेली, आपले सर्व नातेवाईक किंवा कुलवंश संपूर्ण नष्ट झाला. आणि अशा वेळेला फक्त विभीषण शिल्लक राहिलेला होता, मंदोदरी शिल्लक होती. त्यावेळेला श्रीरामांना सांगून श्री रावणाने आपल्या बंधू म्हणजे विभीषण त्यांच्या हस्ते 9 कोटी लिंग स्थापन करायचे होते. त्यातले 6 कोटी झाले, 3 कोटी शिल्लक राहिले, म्हणून हे त्रिकोटी लिंग स्वरूपात 3 पिंडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि संतानाच्या बाबतीत असू दे किंवा घरात काही पितृबाधाच्या दृष्टीने असं काही असेल, आपल्याकडून कोणावर अन्याय अत्याचार झालेला आहे अशी जी लोकांची भीती असते, असे लोक आवर्जून या 3 पिंडीला सुद्धा अभिषेक करतात आणि त्यांचे अडकलेली कामं विवाहादी कार्यामध्ये यश आल्याचं आपण पाहतो. या ठिकाणी सतत धार पडत असते. जे आपण समोर स्टीलची एक छोटी टाकी पाहतो आहे, त्या ठिकाणी पडणारी धार ही सतत पडत असल्या कारणाने याला धारेश्वर असं नाव आहे. अगदी मे महिन्यातही आपण आलात तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाणी दिसेल. आत्ता आजूबाजूला पाऊस असल्यामुळे भरपूर पाणी दिसत आहे, परंतु मे जूनमध्ये या सर्व ठिकाणी पाणी नसतं. मात्र ही धार कायमचीच चालू असते. आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की राजापूरला गंगा येते. जेव्हा राजापूरला गंगा येते तेव्हा हरिद्वार, काशी, त्र्यंबकेश्वर, कुशावर्त या ठिकाणचं पाणी कमी झालेलं असतं. महाबळेश्वरचं पाणी कमी होतं, काशीचं पाणी कमी होतं. त्याचप्रमाणे इथली सुद्धा धार कमी होते, कधी कधी पूर्णपणे बंद होते आणि मग इथले पुजारी किंवा मठाधिपतींना तिथे जाऊन राजापूरच्या गंगेची ओटी भरावी लागते. तिथे ओटी भरल्यानंतर अर्ध्या तासातच इकडे धार सुरू होते, असे आम्ही स्वतः घेतलेले अनुभव आहेत. अशा प्रकारचं हे धारेश्वर एक पवित्र क्षेत्र आहे. थोडंसं या आता कॉन्क्रीट केलेल्या खालच्या बाजूला आपण गेलात तर पुढे तुम्हाला एक मोठं कुंड, एक 7 फूट खोल आहे असं दिसेल, त्याला गंगोत्री असं म्हणतात. त्याच्या थोडंसं उजव्या बाजूला दक्षिणेकडे अजून एक छोटं कुंड आहे 2.5-3 फुटाचं, त्याला जमुनोत्री असं म्हणतात. म्हणजे गंगोत्री, जमुनोत्री या ठिकाणी प्रभू राम आणि पांडवादी इथं असल्यामुळे हे बद्रीनाथ आहे. शेजारीच आपण केदारनाथाची मूर्ती पाहतो आहे. आदिश्वर बाबांच्या शेजारी ती केदारनाथाची मूर्ती, समोर जो पाषाण आहे तो प्रत्यक्ष केदार हिमालयातून आणलेला पाषाण आहे. आणि अशा प्रकारे या ठिकाणी बद्रीनाथ आहे, केदारनाथ आहे. पलीकडे आपण श्रीशैल मल्लिकार्जुन पाहिलं. कोटीघरामध्ये गेल्यानंतर आपणाला काशीलिंग पाहायला मिळालं. राम आहेत. अशा पद्धतीने रामेश्वर, काशी, श्रीशैल, बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, जमुनोत्री, साक्षात गंगा, गुरुगादी, गुरुसमाधी यांचं दर्शन आणि गोमातेचं दर्शन, अशा प्रकारे हे महत्त्वपूर्ण क्षेत्र आहे. आणि म्हणून अनेक लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी पडणाऱ्या धारा, या ठिकाणचं प्रचंड पाणी, यामुळे अलीकडच्या तरुणांना त्याचा उत्साह वाढलेला दिसतो. परंतु इथलं पावित्र्य राखणं ह्या गोष्टी बाबतीत मात्र ते चुकताना दिसतात. पाण्याजवळ जाऊन चप्पल घालून जाऊ नये किंवा इतर मद्यपान, मांसाहार करू नये, या गोष्टी अलीकडचे मुलं विसरतात. आणि मग बऱ्याच वेळा कोणाकोणाला साप दिसला, कोणतरी पडला, कोणाला तरी प्रचंड इजा झाली, अचानकच पोट दुखू लागलं, मधमाशा आल्या, असे अनेक प्रसंग या ठिकाणी येतात. आपण धर्म रक्षते रक्षितः, धर्म हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. विज्ञान कितीही आपण पुढे पाहिलं तरी विज्ञान म्हणजे जे डोळ्याला दिसतं ते विज्ञान आहे. फुल आपणाला दिसतं परंतु सुगंध आपणाला दिसत नाही. तो अनुभवण्यासाठी नाकाची गरज आहे. नाक दिसतं परंतु त्याचे श्वासोश्वास प्रक्रिया ही परमात्म्याने दिलेली आहे. आपले डोळे आहेत, आंधळ्याला डोळे नसतात असं नाही, दृष्टी देणारा भगवंत आहे. हा धर्म समजून घेतला पाहिजे. बहिऱ्याला कान नसतात असं नाही, कान इंद्रिय असते परंतु श्रवणशक्ती नसते. ती श्रवणशक्ती हे परमात्म्याचा साक्षात्कार आहे. हे लक्षात घेऊन या क्षेत्राकडे येणारे अनेक भाविक आहेत, त्यांना अनेक प्रकारची अनुभूती येते. संतती, संपत्ती, सुख, शांती, समन्वय या दृष्टीने हे क्षेत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. या ठिकाणी जंगम पुरोहित आहेत. तसेच या ठिकाणी सगळ्या 18 पगड जातीच्या लोकांना, अगदी हरिजन गिरिजन याही लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे मान आहेत. ते ते त्या त्या परीने आपापली कामं करत असतात आणि या ठिकाणचं हे धार्मिक आणि सामाजिक वैभव आहे. याच ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांसाठी काही सवलती दिल्या जातात. त्याचबरोबर काही दाम्पत्य पूजनाच्या माध्यमातून गरीब परिवारांना वस्त्र वगैरे परिधान केली जातात. याच ठिकाणी आपण आरोग्य शिबिरे घेतो, रक्तदान शिबिरे घेतो. अनेक प्रकारच्या सुविधा या ठिकाणी चाललेल्या आहेत. ट्रस्ट ए 1630 हा 6 फेब्रुवारी 1964 साली आमच्या गुरुवर्यांनी स्थापन केलेला आहे. या माध्यमातून इथं बरीच कामं होत असतात. अजून त्याच्यामध्ये प्रगती होण्यासाठी आपणासारख्या सद्भक्तांची या ठिकाणी निश्चितच आवश्यकता आहे. सद्भक्तीने या, आपल्या जीवनात आनंद घ्या आणि या ठिकाणी होणाऱ्या गोसेवा असू द्या किंवा गोशाळाही आपण वरती गेला तर पाहायला मिळेल, या सर्व ठिकाणच्या सेवेचा लाभ घ्यावा आणि आपली आध्यात्मिक आणि इतर दृष्टीने सर्वांगीण प्रगती करून घ्यावी. ओम अस्तु.